नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजींची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti chandekar यांचं नुकतंच निधन झालं आहे. Jyoti chandekar यांच्या निधनाने मालिकेतील कलाकार तसेच मालिकेच्या प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. त्यांनी पूर्णा आजी हे पात्र खूपच छान पद्धतीने साकारले होते. त्यांची ही भूमिका खूपच लोकप्रिय झाली. आता त्यांच्या मृत्यूनंतर पूर्णा आजी हे पात्र कोणी साकारावं हे प्रेक्षकांनी स्वतः सांगितलं आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. पूर्णा आजी हे पात्र आता दुसऱ्या अभिनेत्रीला देण्यात यावं असं मालिकेचे प्रेक्षक विनंती करताना दिसत आहेत. काही प्रेक्षकांच्या मते पूर्णा आजी हे पात्र ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांनी साकारावं अशी त्यांची इच्छा आहे. तर काही प्रेक्षकांच्या मते पूर्णा आजीची भूमिका दुसरं कोणीच करू शकत नाही अशा काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत.
मात्र.
या मालिकेत पूर्णा आजींची भूमिका ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी चांगल्या पद्धतीने साकारतील असं प्रेक्षकांचं मत आहे. तर मंडळी, तुमची ठरलं तर मग या मालिकेविषयी काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.